नमस्कार, मी अश्विनी आव्हाड, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे लहान बाळांसाठी टोपडं कसं शिवायचं, त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते, कटिंग आणि स्टिचिंगचा. तर याला तुम्ही टोपडं पण म्हणू शकता किंवा बाळाची कॅप पण म्हणू शकता. इथे तुम्ही बघू शकता मी एक मेन फॅब्रिक घेतलेला आहे. आपला जे घरचं मोठं ताट आहे त्याच मापचं मी कटिंग केलेलं आहे. फक्त त्या ताटापेक्षा एक्स्ट्रा एक्स्ट्रा असं 2-2 इंच मी घेतलेलं आहे सगळ्या बाजूने आणि त्यावर कटिंग केलेली आहे. जर तुमच्या बाळाचं डोकं छोटं असेल तुम्ही 1 ते किंवा 1.5 इंच पण घेऊ शकता. त्याच कलरचं मी अस्तर पण कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी एक फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपली जी घडीची साईट आहे त्या घडीच्या साईटवर आपल्याला कटिंग करायची आहे. त्याच्यावर 3 इंचावर मी कटिंग केलेली आहे, उभं 3 इंच आणि आडव्या साईडने पण 3 इंच घेऊन कटिंग केलेलं आहे. तुम्हाला जर कमी घ्यायचं असेल तर तुम्ही 1.5 2 असं पण घेऊ शकता, म्हणजे बाळाच्या डोक्याच्या प्रमाणे. पण मी जे शिवते ते बाळाचं डोकं मोठं असल्यामुळे मी ते 3 इंच घेतलेलं आहे. हे टोपडं बाळासाठी 5 महिन्याचे ते वर्षापर्यंत बाळासाठी हे तुम्ही यूज करू शकता, हे माप टाकून. तर आता आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे ते उलटं करून घ्यायचं अस्तरवर. आणि आता आपल्याला सगळ्या मी पिन लावून घेते आणि आता आपल्याला सगळ्या साईडने गोल शिलाई करायची आहे. फक्त एक साईड ओपन ठेवायची आहे आपल्याला पलटी करण्यासाठी. अर्ध्या अर्ध्या इंचावर आपल्याला शिलाई करायची आहे. आता इथे आपली शिलाई करून झालेली आहे. तर आपण जो एक्स्ट्रा कपडा राहिला आहे तो मी कट करून घेते. आता सगळ्या गोल बाजूने आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, जेणेकरून पलटी झाल्यावर सगळ्या साईडने आपला जो गोल आकार आहे तो व्यवस्थित दिसेल आणि फिनिशिंग पण छान येईल. सगळ्या साईडने कट द्यायचे आहेत आपल्याला. आता आपण जी ओपन बाजू ठेवलेली आहे तिथून सगळा कपडा आपल्याला आतमधला कपडा सगळा बाहेर काढायचा आहे. सगळ्या साईडने कपडा बाहेर काढून व्यवस्थित असा कपडा सगळा व्यवस्थित बाहेर आला पाहिजे. कशाच्या तरी मदतीने जे आपले कोपरे आहेत खालच्या साईडचे ते कोपरे पण कशाच्या तरी मदतीने आपल्याला बाहेर काढायचे, जेणेकरून ते मागच्या साईडला आतमध्ये दाबले गेले नाही पाहिजे. तर कशाच्या तरी मदतीने ते टोक बाहेर काढायचे, त्याच्याने फिनिशिंग व्यवस्थित दिसेल.
आता इथे आपला गोल पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता आपल्याला याच्यावर पूर्ण दापटीप द्यायची आहे वरच्या साईडने आणि जी ओपन बाजू होती ती ओपन बाजू आतमध्ये आपल्याला शिलाई करायची आहे. ते दोन्ही जे एक साईड आपली ओपन होती त्याला आतमध्ये फोल्ड करून त्याच्यावर शिलाई करायची आहे आणि जी गोल गोल जो आपला सर्कल आहे त्या सर्कलवर आपल्याला दापटीप द्यायची आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने गोल शिलाई मारून झालेली आहे. आता जे कोने आहेत तिथून आपल्याला ते ह्या कोण्यापर्यंत पूर्ण प्लेट्स पाडायच्या आहेत. मी अंदाजेच मार्क केले, तुम्हाला जर नसेल समजत तर तुम्ही 2-2 इंचावर माप करून तिथून पुढे प्लेट चालू करू शकता. दोन्ही साईडने 2-2 इंच घेऊन आपण छोट्या छोट्या प्लेट्स पाडायच्या आहेत. प्लेट शक्यतो छोट्या छोट्याच प्लेट करायच्या जेणेकरून छान दिसतं. मोठ्या प्लेट्स असल्यावर कपडा जास्त जातो त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं पूर्ण बेबीच्या डोक्यावर व्यवस्थित असं बसत नाही, त्यामुळे प्लेट्स शक्यतो छोट्या छोट्याच करायच्या. मी आता छोट्या छोट्या प्लेट करून घेते. पूर्ण गोल सर्कलला आपल्याला प्लेट्स पाडायच्या आहेत. एक्स्ट्रा राहिलेला धागा मी इथे कट करून घेते. तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने गोल असे आपले प्लेट्स पडून झालेले आहेत. आता इथे आपल्याला जे ससासारखे कान बनवायचं आहे त्याच्यासाठी कपडा घेतलेला आहे मी. तर त्याची उंची 3.5ची आणि रुंदी 2ची घेतलेली आहे. रेड कलरचं टोपडं असल्यामुळे म्हणून मी ग्रीनचा कॉन्ट्रास्ट असा कपडा घेतलेला आहे शाईनचा. तुमची कॅप ज्या कलरची असेल त्या त्या कलर पद्धतीने तुम्ही कान बनवण्यासाठी वेगळा असा कपडा घेऊ शकता. तर इथे आपल्याला थोडासा असा कानासारखा आकार द्यायचा आहे. आता इथे मी कट करून घेते.
असे दोन कान आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. इथे मी कॅनव्हासनी याची फिनिशिंग करणार आहे. तुमच्याकडे जर कॅनव्हास नसेल तर तुम्ही अस्तरने पण फिनिशिंग करू शकता. आता आपल्याला पहिला मेन फॅब्रिक वर ठेवायचा आहे, मध्ये अस्तर ठेवून अस्तरच्या खाली कॅनव्हास ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून पलटी झाल्यावर अस्तर हे आतमध्ये जाईल. आता सगळ्या बाजूने शिलाई केल्यावर मी थोडे थोडे कट देते, जेणेकरून पलटी होताना व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये पलटी होईल. त्याचा एक्स्ट्रा राहिलेला कपडा मी कट करून घेते. तुम्ही बघू शकता पलटी झाल्यावर कॅनव्हास पूर्णपणे आतमध्ये जातं. जो वरचा कोना आहे तो कशाच्या तरी मदतीने तो टोक वर आला पाहिजे. आता आपण त्याच्यावर दाबटीप देऊन घेऊया. आता आपल्याला त्याच्यावर दोन छोट्या छोट्या प्लेट्स करायच्या आहेत. दोन करू शकता किंवा तीन करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर एक पण चालेल, पण मी ते तीन प्लेट केलेले आहेत, छोट्या छोट्या तीन प्लेट्स केलेले आहेत. आता उरलेला धागा मी कट करून घेते. तुम्ही बघू शकता छान असे आपले सशाचे कान इथे रेडी झालेले आहेत. आता आपलं जे टोपडं पूर्ण बनवून झालेलं आहे त्याच्यावर त्याच कलरची 3 बोटा एवढी पट्टी मी घेतलेली आहे. ती पट्टी उलट्या साईडने आतल्या साईडने ठेवून आपल्याला ती पूर्ण गोल आकारामध्ये ती शिवायची आहे, आतल्या बाजूने ठेवून. आता ती जी आपली पट्टी आहे ती पूर्ण बाहेरच्या साईडने घेऊन तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडने ती जागेवरच गोल फोल्ड करून आपल्याला आपले ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्सवर करायचे आहे. प्लेट्सवर ठेवून त्याच्यावर आपल्याला शिलाई द्यायची आहे. तिथे शिलाई करण्याच्या अगोदर मी 3-3 इंचावर जे आपले दोन टोक होते त्याच्यावर 3-3 इंचावर माप घेऊन ते जे आपण कान रेडी केलेले आहेत ते कान त्याच्यामध्ये मला बसवायचे आहेत. ती पट्टी लावण्याच्या अगोदर ती पट्टीची जेव्हा आपण फिनिशिंग करणार, आतल्या बाजूने फोल्डिंग करणार, तेव्हा त्याच्या त्या पट्टीच्या आतमध्येच ते कानाची जी शिलाई वगैरे आहे ती आतमध्ये गेले पाहिजेत. आपल्याला ते सशाचे कान आतमध्ये अटॅच करायचे आहेत. जर बाळाचं डोकं छोटं असेल तर तुम्ही टोपडं जे आहे त्याचा सेंटर घेऊन त्याच्या बाजूने 2-2 इंचावर पण तुम्ही ते कान लावू शकता. मी 3-3 इंचावर लावलेले आहेत, कारण बाळाचं डोकं मोठं असल्यामुळे ते मी थोडे थोडे लांब लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जिथे मी 3 इंच मार्क केलं होतं तिथे त्या पट्टीच्या आतमध्ये मी कान लावलेला आहे.
पूर्ण शिलाई व्यवस्थित करून ती पट्टी पूर्णपणे आतमध्ये दुमडली गेली पाहिजे, जेणेकरून कोणताही धागा वरच्या साईडने दिसणार नाही. आपल्याला तसंच आता ह्या पण बाजूने जिथे 3 वर मार्क केलं होतं तसा तो कान पण ह्या साईडने आपल्याला लावून घ्यायचा आहे. इथे मी आता 2 नॉट बनवून घेतलेले आहेत. आता ह्या दोन्ही जे टोक आहेत त्याच्यावर आपल्याला 3 नॉट लावून लॉक करून घ्यायचे आहे, जेणेकरून नाडी लावल्यावर कोणत्याही प्रकारचं नॉट बांधल्यावर ती तुटली जाणार नाही. त्यामुळे नॉट आपल्याला एकदम पॅक करायची आहे. ते मी आता लॉक करून घेतलं, एक्स्ट्रा राहिलेला धागा कट करून घेते. आता तुम्ही बघू शकता आपली टोपडे एकदम छान असं रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही याच्यावर लेस पण लावू शकता. हा कपडा खूप ॲक्टिव्ह असल्यामुळे याला गरज नाही आहे लेस लावण्याची, पण तरी मी त्याच्यावर गोल्डनच्या कलरची लेस लावते, जेणेकरून टोपडं घातल्यावर अजून छान दिसेल. मी याच्यावर गोल्डन कलरची लेस लावून घेते. लेस लावल्यावर एक छान लुक येतो. आता तुम्ही बघू शकता लेस लावल्यावर आपल्या बाळाचं टोपडं अजूनच छान दिसतंय. तर अशा प्रकारे आपला तुम्हाला ही कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ कसा वाटला आणि असं वेगळं काहीतरी बाळाचं टोपडं मी शिवण्याचा प्रयत्न केला आहे. टोपडं सेम तेच आहे, फक्त त्याला एक्स्ट्रा म्हणून 2 सशासारखे कान लावलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं.